महाराष्ट्रातील प्रत्येक घरी आवडीने खाल्ला जाणारा नाश्त्याचा पदार्थ कुठला असेल तर तो म्हणजे कांदे पोहे. अशी एकही व्यक्ती आपल्याला शोधून सापडणार नाही जिला पोहे आवडणार नाहीत. आपल्याकडे लग्नाला मुलगी पाहण्याच्या कार्यक्रमालाही कांद्या पोह्याचा कार्यक्रम म्हणूनच ओळखलं जातं. नवीन संबंध असो किंवा नवीन दिवस, त्याची सुरुवात कांदे पोह्यांनी करायला आपल्याकडे सर्वांना प्रचंड आवडतं. असे एकदम झटपट बनणारे तरीही चवीला एकदम भन्नाट लागणारे कांदे पोहे आज आपण बनवणार आहोत. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foods आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कांदे पोहे बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य या ठिकाणी मी काढून घेतलेलं आहे. पोहे बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, लिंबाची फोड, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 टेबलस्पून डाळवं व 3 टेबलस्पून या ठिकाणी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. डाळवं व शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या ठिकाणी मी एका चाळणीमध्ये 4 प्लेट पोहे बनवण्याच्या हिशोबाने पोहे काढून घेतलेले आहेत. आपल्याला जर एकदम परफेक्ट असे पोहे बनवायचे असतील तर अशा एखाद्या चाळणीमध्ये आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. जेव्हा तुम्ही पोहे एखाद्या पातेल्यामध्ये वगैरे भिजवून घेता त्यावेळी ते खूप जास्त भिजले जातात. जेव्हा तुम्ही पोहे बनवत असता तेव्हा ते तुटतात. त्यामुळे आपल्याला एखादी अशी चाळणी घेऊन त्यावरतीच पोहे धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून पोह्यामधलं एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल व आपले पोहे एकदम परफेक्टली भिजले जातील. चाळणीवर पोहे भिजवल्यामुळे आपले पोहे एकदम मऊसूत तरीही एकदम मोकळे मोकळे छान होतील. आता मी या चाळणीवरच पाणी टाकून हे पोहे स्वच्छ धुवून घेणार आहे. या ठिकाणी मी पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. पोह्याचं पाणी निथळत आहे तोपर्यंत आपण पोह्याची फोडणी करून घेऊ. पोहे बनवण्यासाठी या ठिकाणी मी एका कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आपल्याला पोहे बनवण्यासाठी नेहमी जास्त तेल घ्यायचं आहे. इतर पदार्थापेक्षा पोह्याला जास्त तेल लागतं, त्यामुळे आपल्याला पोहे बनवतेवेळी नेहमी जास्त तेल घ्यायचं आहे. या ठिकाणी मी 4 प्लेट पोह्यासाठी 3 टेबलस्पून तेल घालून घेतलेलं आहे. जर तुम्ही पोह्यांना कमी तेल वापरलं तर आपले पोहे एकदम फडफडीत होतील व टेस्टही चांगली लागणार नाही. आता आपलं तेल छान तापलं गेलेलं आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊ मोहरी. मोहरी थोडीशी तडकली की आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे जिरे.
आता मी यामध्ये सर्वप्रथम घालून घेणार आहे शेंगदाणे. शेंगदाणे जर नंतर घालाल तर ते व्यवस्थित तळले जात नाहीत, त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडेसे तळले गेले की आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे कढीपत्ता व कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. हिरवी मिरची व कढीपत्ता आपल्याला कांदा घालण्यापूर्वीच घालून घ्यायचा आहे. जर तुम्ही कांदा, हिरवी मिरची व कढीपत्ता एक सोबत घातलात तर आपल्या हिरवी मिरची व कढीपत्ता कच्चाच राहतो. कढीपत्ता व हिरवी मिरची आता छान तळली गेलेली आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ कट करून घेतलेला कांदा. कांद्याच्या सोबतच आपल्याला घालून घ्यायचा आहे डाळवं. आता आपण हे छान परतून घेऊ व आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे. मी सांगितलेल्या सिरियलनी जर तुम्ही सर्व जिन्नस तेलामध्ये घालाल तर तुमचा कुठलाही जिन्नस जास्त करपलाही जाणार नाही व कच्चाही राहणार नाही. सर्व जिन्नस एकदम परफेक्टली भाजले जातील. आता आपला कांदा छान भाजला गेला आहे. कांदे पोहे बनवते वेळी आपल्याला कांदा खूप जास्त लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा नाही. आता आपण यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घेऊ. चवीनुसार मीठ, हळदी पावडर, लिंबाचा रस, हाफ टीस्पून साखर. आता आपल्याला हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये घालून घेऊ पोहे. या ठिकाणी माझे सर्व पोहे कढईमध्ये घालून झालेले आहेत. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी माझे सर्व पोहे व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता आपण यावरती घालून घेऊ बारीक चिरलेली कोथिंबीर. आता मी ही कोथिंबीर पोह्यामध्ये मिक्स करून हे पोहे 2 मिनिट वाफवून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या पोह्यामध्ये कोथिंबीरीचा स्वाद छान उतरला जाईल. आपल्याला पोहे झाकून 2 मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले एकदम परफेक्ट असे पोहे बनवून तयार झालेले आहेत. एकदम सुटसुटीत तरीही मऊसूद असे पोहे बनलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपले पोहे अजिबात तुटलेले नाहीत व त्यांना रंगही सुरेख आलेला आहे. तुम्हाला ही कांदे पोह्याची recipe कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.